नमस्कार, आज आपण बनवणार आहात तांदूळजाची भाजी. तांदूळजाची भाजी करतेवेळी तांदूळचा थोडंसं भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतलेली तांदूळजाची भाजी अशी धुवून घ्यायचं आहे. ही धुतलेली भाजी आपण साईडला काढून घेऊया. यामध्ये थोडंसं शेंगदाणे भाजलेलं कूट, त्यानंतर थोडीशी हळद, त्यानंतर थोडंसं मीठ, लाल तिखट, जिरे आणि मोहरी टाकायची. त्यानंतर भाजी टाकायची. तांदूळजाची भाजी तयार झालेली आहे. आवडली असेल तर नक्की लाईक करा.